हिरवा वांगा आहे, गुलाबी वांगा आहे, कोणता? 3-4 वर्ष नाही, दुसऱ्याच वर्षी ते
देशी देशी तुरीचं झाड.
पाणीच नाही भेटेल तर कसं जगणार आहे? आता कोणती खायला बी चांगलं आहे ना, उकळल्यानंतर नमक वगैरे टाकला तर ते कसं ते याच्यात लावायचं.
शेतात.
घरच्या शेतावरच आहे. काय काय आणलंय तुम्ही इकडे?
हे सर्व कडधान्य.
किती दिवस झाले इकडे येऊन?
आता आज तिसरा दिवस.
अच्छा, तुम्ही एकत्र आहे? दोघींचं एकत्र आहे? हो का? किती विक्री झाली मग आतापर्यंत?
तशी मोजून नाही ठेवली मी, त्याचं आहे बाई, तर परमिशन लागणार आहे.
हा. हा.
मग 8 दिवसामध्ये आम्ही तयारी करतो.
अच्छा, तर किती आणता मग माल असा तुम्ही?
तरी आता आम्ही 50-60 किलो ज्वारी आणली होती, डाळ आणली होती 70-80 किलो.
हम्म. अच्छा, तर हे चिल्लर पण मग हे सगळं विकलं जातं का तुमचं सामान?
आणि हे बाकी चिल्लर चाललर मग. आता बहुतेक नाही विकली, घरी न्यावंच लागेल आता.
अच्छा, मग ज्वारी किती विकल्या गेली?
ज्वारी नाही विकली की जास्त पूर्ण आहे ना ते.
हा.
दरवर्षी लागतं का मग हे असं? दरवर्षी तुम्ही येता?
नाही, या वर्षीच लागलं हे पहिला आम्ही याच
पण तुम्हाला सांगितलं कोणी मग असं?
आपले जे कृषी सहाय्यक असतात ना,
हा, अच्छा, त्यांच्याकडनं तुम्हाला मिळतं.
कृषी सहाय्यक आम्हाला निरोप देतात आणि मग आम्ही येतो.
हम्म, हम्म. ओके.
नाही नाही, चांगलेच आहे, हे गोडच आहे, तुम्ही त्याच्या साईजवर नको जा.
विजय देशमुख वारले आमच्या कॉलनीत आजच.
आम्ही नागपूरची पुनर्नवा म्हणून एक कन्सल्टन्सी फर्म आहे, याच्यामार्फत आम्ही हे सगळं बीज संकलन करत असतो. सेंट्रल इंडियामध्ये सापडणाऱ्या जंगली झाडांच्या या सगळ्या बिया आहेत. ह्या सगळ्या जंगली झाडांच्या जरी आपण म्हटलं तरी ह्या आपल्या कल्चरचा भाग आहे. तर पीक एवढं आपण त्याच्याकडे बघू शकत नाही. त्याच्यात 30% वाटा हा वनाच्छादनाचा असायला हवा. तेव्हाच पॉलिनेटर्स आपल्याकडे येतात, आपल्याकडे पक्षी येतात, आपल्याला त्यातनं खत मिळतं, पालापाचोळा मिळतो मल्चिंगसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्युमिडिटी मेंटेन होते. आज ह्युमिडिटीवर पूर्ण शेती आहे. ह्युमिडिटी संपली तर फुलाचं फळात रूपांतर होत नाही. तर ह्युमिडिटी मेंटेन करण्याचं काम झाडं करतात आणि म्हणून झाडांचं प्रोपोगेशन व्हायला पाहिजे. आता ह्या बिया आम्ही इथे काही विक्रीला ठेवलेल्या नाही आहेत, पण याची नर्सरी आम्ही तयार करतो आणि इथे दाखवून झाल्यानंतर आमच्या या नर्सरीमध्ये जातात आणि याची मग रोपं तयार होतात.
आता सध्या आमच्या या स्टॉलवरती 80च्या दरम्यान, 80च्या जवळपास जंगली झाडांच्या बिया आहेत आणि त्याच्यातलं वैविध्य तुम्ही बघतच असाल. म्हणजे लोक अट्रॅक्ट होतात आणि काही काही जणांना ओळखू येतात तेव्हा त्यांना खूप म्हणजे ते एन्जॉय करतात किंवा आमच्या शेतावर पण हे झाड आहे किंवा हे झाड आता दुर्मिळ झालेलं आहे किंवा आमच्या भागात या झाडाला हे म्हणतात, असे खूप स्वतःचे पण अनुभव नोंदवतात तेव्हा खूप मजा येते. आणि वेगवेगळ्या भागातलं कळतं आपल्याला की तिथलं काय, तिथली लोकल नावं काय आहेत किंवा तिथलं कधी कधी काय होतं की आम्हाला जे वापर माहिती आहेत म्हणजे युजेस या सगळ्या गोष्टींचे, ते त्याच्यापेक्षा वेगळाच काहीतरी वापर त्या लोकांना माहिती असतो. तर तो कळला की अजून म्हणजे आपल्याच ज्ञानात भर पडते ना, म्हणजे अशी देवाणघेवाण या इथे फार होते. त्यामुळे असं एक्सचेंजसुद्धा या स्टॉलमुळे आम्हाला खूप म्हणजे इंटरेस्टिंग म्हणजे वाटतं ते असं एक्सचेंज झालेलं. 2017पासून आम्ही हा सीड स्टॉल, डिस्प्ले स्टॉल जो आहे हा ठेवायला सुरुवात केली बीजोत्सवात. हे आम्ही जवळपासच्या जंगलातून किंवा आम्ही जिथे कुठेही जातो तिथे म्हणजे आम्हाला जी तिथे सीड्स मिळतील किंवा काही दुर्मिळ झाडं समजा जर दिसली तर आम्ही तिथे सीड्स गोळा करतो. आम्ही जिथे मिळेल तिथे करतो. जंगलात तर फिरतोच आम्ही, आम्ही आमच्या कामाच्या निमित्ताने जंगलामध्ये फिरतोच. सीड्स आम्ही जर समजा समोरचा ज्याला गरज आहे तो जेन्युइन असेल तर आम्ही म्हणजे त्याची खात्री पटवून घेऊन आम्ही त्यांना सीड्स अवेलेबल करून देऊ शकतो. कारण आज सध्या व्हॉट्सॲपवर असे बरेच ग्रुप्स आहेत की जे निव्वळ याच्यावरच काम करतात, म्हणजे जैवविविधता वाढवणे याच विषयावर काम करतात. त्यामुळे जेव्हा म्हणजे आता हा एप्रिल आणि मे महिना जो असतो, जो सीड्स हार्वेस्ट करण्याचा महिना असतो साधारणपणे, म्हणजे बऱ्याचशा स्पेशीजच्या बिया याच दिवसांमध्ये येतात. तर पोत्याने बिया गोळा करणारे लोक आहेत आणि असे व्हॉट्सअपवर, म्हणजे व्हॉट्सअपचा अगदी सुयोग्य उपयोग ज्याला म्हणता येईल असा करून ते ही माहिती की आम्ही म्हणजे कोणी कोणी किती सीड्स जमा केलं या झाडांचं, हे सगळं ते एकमेकांना कळवत असतात. आणि मग त्याप्रमाणे मग आणि मग त्यांच्या आणि आमच्या म्हणजे आता महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमध्ये हे चालतं वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये, तर सीड एक्सचेंज कार्यक्रम पण मग होत असतो याच्यामध्ये. मग आणि पोत्याने बिया पण मिळू शकतात, आपण पुरवू शकतो, म्हणजे असं क्वांटिटीसुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढी मिळू शकते. फक्त जो डिमांड करतो आहे तो जेन्युइन पाहिजे. म्हणजे असं कोणी उठून बुवा मी मग आता याचं, कारण हे सगळं काय होतं की याची विक्री खरेदी फार कमी ठिकाणी होते. म्हणजे विकणारे लोकही आहेत, पण असं एक्सचेंज करणारे, त्याच्याबद्दल काही मोबदला न घेणारे सुद्धा लोक आहेत, म्हणजे निसर्गाची सेवा म्हणून करणारे सुद्धा लोक आहेत. तर आजकाल काही जंगली झाडं आपल्याला शहराच्या बाउंड्रीवर पण बघायला मिळू शकतात, कारण आधी ती पण जंगलच होती की नाही बाउंड्रीवर, तर त्यातली काही उरली सुरली मिळतात आपल्याला. तर जेवढी जैवविविधता जास्त तेवढी, म्हणजे आता जशी फ्लोराची किंवा झाडा वेलींची झुडपांची जैवविविधता वाढेल तेवढीच त्यांच्यावरती अवलंबून असलेल्या कीटकांची जैवविविधता वाढेल. तर ते जेवढी डायव्हर्सिटी जास्त तितकं ते सस्टेनेबल, असं ते हिशोब असतो तो. म्हणजे सस्टेनेबिलिटीसाठी म्हणजे शाश्वततेसाठी आपल्याला जैवविविधतेची आवश्यकता असते, म्हणून ती जपली पाहिजे. म्हणून सध्या जे म्हणतात आहेत की आपल्या खाण्याचे जे क्रॉप्स जे आहेत, म्हणजे खाण्यायोग्य क्रॉप्स जे आहेत ते सध्या मेजर क्रॉप्स तीनच राहिले आहेत फक्त, तांदूळ, मका आणि गहू. तर हे खूप डेंजरस गोष्ट आहे. त्याच्यामध्ये जेवढी म्हणजे डायव्हर्सिटी राहील तेवढा त्याच्यातले आरोग्याचे धोके किंवा हे म्हणजे हे माणसाच्या बाबतीत झालं, हे सगळे कमी होतील. तर असा तो त्याचा संबंध आहे, म्हणजे आंतरिक संबंध आहे आणि तो आपण तसाच तो राहावा आणि माणसाचं आणि पृथ्वीचं आरोग्य ठीक राहावं याच्यासाठी ही जैवविविधता जपली पाहिजे.
काय माहित नाही.
नाही, तुम्ही कार्ड घेऊन घ्या, तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जर बोलावलं फोन करून.
बर, देऊन द्या कार्ड. हे काय तूप आहे का तुमचं?
कळत नाही आहे.
बेटा, वाळकाचं बी आहे का तुमच्याकडे? वाळून वाळकाचं होतं का? काहीच नाही.
म्हणून हिला आणायला नाही पडत.
ये ये.
ये ना, मी घेते ना, मी घेते.
இருக்கிற வரையும் 40, 30 அப்படின்னு 40 70 போட்டான். எல்லாத்தையும் தோத்துறான். அதுக்கப்புறம் 8 அதுக்கப்புறம் 150, 200.
हे वटाणा वाल आहे आणि हा आपला दोडका.
नमस्कार, माझं नाव शोभा जिबल गायधने. माझं गाव खैरगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. इथून मी या प्रदर्शन म्हणजे बीज उत्सव आहे त्या वनामतीमध्ये इथं आलेली आहे आणि इथे माझा स्टॉल लावलेला आहे. स्टॉलमध्ये हळद आहे, वेगवेगळे बियाणे आहे, चिप केलेली हळद आहे, पालक आहे, भेंडी आहे, गवार आहे, दोडका आहे, लौकी आहे. असे मिलेटचे बी सुद्धा माझ्या याच्यामध्ये फोन याच्यामध्ये आहे, आपल्या स्टॉलमध्ये आहे. आणि माझी जो शेती आहे ते 2002 सालापासून पूर्ण विषमुक्त आहे. आणि त्याच्यामध्ये मग म्हणजे हळद 5 एकरमध्ये राहते आणि बाकी जो म्हणजे तुरी आहे, गहू आहे, ज्वारी आहे, मिरची आहे, काही भाजीपाला पण मी त्याच्यामध्ये थोडा थोडा घेत असतो. आणि जो म्हणजे सुभाष पाळेकर गुरुजी आहे यांच्या अंतर्गत मी 2 वेळा त्याचं काय म्हणते ट्रेनिंग केलं आणि मग माझ्या लक्षात आलं का खरंच हे बिना खर्चाची शेती आपल्याला नैसर्गिक शेती कशी करता येईल. त्याच्याकडे आम्ही सगळ्या कुटुंबानं एक ठाम निर्णय घेतला आणि ते आम्ही सेंद्रिय नैसर्गिक शेती करायला तयार झालो आहे. आणि खरंच तेव्हापासून आरोग्यासाठी किंवा कमी खर्चाची शेती याच्यासाठी खूप बराच काही फायदा होत आहे. पहिलेच्या तुलनेत आणि आताच्या तुलनेमध्ये हा फायदा होऊन राहिला की आपण जो बाजारातून जो औषध घेतो, खत घेतो, तर ते जाग्यासाठी किंवा आपल्या शरीरासाठी पण धोक्याचं असते. आणि तो जो खर्च आहे तो पाणी आला तर वाहून जाते, तो खर्च एक शेतकऱ्यावर बसते, म्हणजे तो खर्च कमी झाला आहे. फक्त एवढा खरं का जे घरी स्वतः बनवतो, स्वतः टाकतो आणि फक्त एवढा खर्च येत आहे की निंदणावर जास्त खर्च येत आहे, बाकी खर्च कमी होतो. आणि कमी मिळते, पण जो आपण बाहेरून घेतो ते बाहेरून जे खत औषधावर खूप सारा खर्च होतो, तेवढं कमी होते आपलं वालं आणि आरोग्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि शेती पण सुपीक होते. ते प्रदर्शनाच्या माध्यमातून मी करत असतो आणि लोकांना आता 22 वर्षापासून लोकांना माहीत झालं की यांचं ऑर्गॅनिक आहे. लोक म्हणजे बरेच आमच्या शेताला भेट देऊन जाते. आता मला एवढं प्रत्येकाचे नाव घेताना सुभाष पाळेकर गुरुजी दोनदा येऊन गेले, सुभाष शर्माजी येऊन गेले आणि आमची जे ऑर्गॅनिकची टीम होती ते पण येऊन गेलेले आहे. आणि मी बरेच काही ट्रेनिंग पण केले आहे. वनामतीमध्ये पण मी विषमुक्त शेतीचं ट्रेनिंग केलं आहे दोनदा. 2002 सालापासून शेती करतो आम्ही. त्याच्या आधी म्हणजे माझे मुलं तर ड्युटीवर आहे, ते बाहेर राहते, पण आम्ही दोघं बुडाबुडी मिळून ते शेतीचं संगोपन करतो. कारण की जर आपण आता काळाची गरज आहे. हो, आता पहा ना, बघा ना, उन्हाळ्यामध्ये पाणी येते, पावसाळ्यामध्ये ऊन तपते, काळाची गरज आहे. तर शेती तुम्ही जिथं जाईल तिथं, कारण का आता मला म्हणजे 22 वर्षाचा अनुभव आलेला आहे. कारण मी जिथं जातो तिथं लोकांना माहीत आहे का यांची हळद चांगली आहे, तर ते घेऊनच जातात.
आणि जो घरून जे गहू, ज्वारी, डाळ आहे तुरीची, ते घरून घेऊन जाते. फक्त मी हळद म्हणजे लोकांना कसं 1 किलो वर्षभरासाठी लागते, त्यासाठी हळदीवर जास्त हे आहे, म्हणून मी प्रदर्शनामध्ये फक्त हळद घेऊन जातो आणि त्याच्यासोबत बी बियाणे सुद्धा घेऊन जातो.
बी बियाणे घेतले तुम्ही सगळं घरी तयार केलं?
हो, घरीच घरी स्वतःच्या शेतीतले वावरामध्ये वेल लावायचे, वावरामध्ये बी बियाणे पेरायचे आणि तेच बी आपण पुन्हा पुन्हा शेतात लावायचे आणि लोकांना पण विकायचे.
काय काय पॅकेट काय काय पॅकेट आहे म्हणजे एका पॅकेटची काय किंमत?
हे 20 रुपये आहे आणि ही 10 रुपये आहे. छोटे छोटे बनवले, कारण कोणाला छोटे छोटे पण लागते.
अच्छा.
थोडं थोडं बियाणं लागलं तर इथलं घ्या बा, आणि जास्त जर घ्यायला लागलं तर इथलं घ्या. मिलेट आहे, मिलेट आहे, म्हणजे याला राळा म्हणतात आणि हा राजगिरा आहे.
किलो. राडा. तर हा राडा जो तुम्ही विकताय काय हे फक्त विक्रीपुरता आहे का?
हो, सध्या विक्री पुरता आहे.
अच्छा.
मागच्या वर्षी कृषी विभागाने आम्हाला थोडं थोडं बियाणं दिलं होतं लावासाठी, तर ते शेतामध्ये लावलं आणि त्याचं आम्ही बी करून
राडा विकत.
शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं.
काय सांगू शकाल तुम्ही तुमच्यासारख्या आणखी इतर ज्या शेतकरी महिला आहेत, काय सांगाल तुम्ही त्यांना?
खरंच महिलांनी जो आता पुढाकार घ्यायलाच पाहिजे आणि महिला तर सगळ्यामध्ये मध्ये त्यांची उंच एक भरारी आहे. पण म्हणजे कसं आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम करते. तर आपण हे सुद्धा नैसर्गिक पद्धतीनं घरी भाजीपाला लावणे, विषमुक्त अन्न खाणे किंवा विषमुक्त भाजीपाल्यावर खूप सारं विषारी औषध लोक मारतात. की आपण जर घरच्या घरी थोडा थोडा भाजीपाला लावला तर आपल्याला त्याचा आपला आणि आपल्या परिवारासाठी किंवा आजूबाजूच्या साठी जर आपण केलं तर खूप फायद्याचं राहील. आणि मला एक सांगायची राहिली का, याच्यामध्ये जे वायगाव हळद आहे, हे हळद म्हणजे याच्यामध्ये जे कर्कुमेन आहे 6.5% कर्कुमेन आहे आणि याला GI भेटलेला आहे या हळदीला. हे 80 ग्रॅम 100 रुपयाची आहे. तर हे एवढीशी टाकायची आहे फक्त दुधामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये टाक, औषधी आहे. अशी अशी करू टाकायची. पहिले आधी गरम पाणी करायचं किंवा दूध गरम करायचं, त्याच्यानंतर एवढी टाकायची.